हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत गिलक्याची कुरकुरीत भजी. तर ही भजी खूप मस्त लागतात बघा. आता पावसाळ्यामध्ये गिलके खूप स्वस्त मिळतात. शिवाय गिलक्याचा वेल जर आपल्या दाराशी असेल तर फारच चांगलं. तर अशी कवळी गिलके घ्यायची आहेत, कवळी घेऊ शकतात किंवा जरा मोठी असेल तरी चालतील. हे स्वच्छ धुवून घ्यायची आणि याची आपण बारीक बारीक काप करून घ्यायची. तुम्ही ही भजी नैवेद्यासाठी सुद्धा वापरू शकतात. नैवेद्याला कांदा भजी चालत नसल्यामुळे आपण बघा बऱ्याचदा गौरी गणपती असो त्यांचं नैवेद्याला आपण गिलक्याची भजी हे करतोच, त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा. आता या ठिकाणी मी घेतलं एका भांड्यामध्ये वाटीभर बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार तिखट, हळद, मीठ असं टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण हिंग घालायचं आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता अगदी पळीभर तेल घालायचं आहे. तेलामुळे भजे खूप छान खुसखुशीत बनतात आणि कुरकुरीत देखील बनतात. आता आपण पाणी घातलेलं आहे. फार घट्ट नाही किंवा पातळ नाही असं याचं हे बॅटर बनवायचं आहे. इथे आपलं बेसन भिजवून झालेलं आहे. आता आपण भजे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपण राईस फ्लोअर टाकायचं आहे, म्हणजे तांदूळाचं पीठ टाकायचं आहे. 3 ते 4 चमचे आपण तांदूळाचं पीठ घातलेलं आहे. तांदूळाच्या पिठाने भजे खूप छान कुरकुरीत बनतात. ही सुद्धा एक ट्रिकच आहे. तुम्हाला यामध्ये सोडा घालायची अजिबात गरज पडत नाही. सोडा घातल्यामुळे काय होतं की तेल पितात भजे, त्यामुळेच ह्या दोन ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा. ते म्हणजे पळीभर तेल टाकणे आणि तांदूळाचं पीठ वापरणे. तर भज्यांमध्ये कुठल्याही प्रकारचे भजे बनवा, त्यामुळे तुम्ही 2 ते 3 चमचे नक्कीच तांदूळाचे पीठ टाका. आता आपण एका बाजूला कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापेस्तोपर्यंत आपण आता हे जे काही गिलक्याचे काप केलेले आहेत बारीक बारीक, ते आपण बेसन पिठामध्ये घोळून घेणार आहोत. गिलक्याचे काप आपण बेसन पिठामध्ये टाकून दिलेले आहेत. आता आपण तेल तापले की नाही ते बघण्यासाठी तेलामध्ये थोडंसं बेसनाचं जे काही मिश्रण आहे थोडंसं टाकून बघायचं, म्हणजे तेल तापलेलं आपल्याला कळेल. आणि त्यानंतरच आपण तेलामध्ये हे जे गिलक्याचे भजे आहे ते टाकायचे आहेत. आता तेल खूप छान तापलेलं आहे, तर याचं आपण फ्लेम थोडीशी मीडियम ठेवून द्यायची आहे आणि त्यामध्ये आपण पटापट गिलक्याचे भजे हे टाकायचे आहेत. एका बाजूने चांगले तळले गेल्यानंतर आपण ते पलटवून घ्यायचे आहेत आणि दोघं बाजूने छान खरपूस आणि असे लालसर असे तळून घ्यायचे आहेत. तेव्हाच हे भजे खूप छान कुरकुरीत असे राहतात. हे भजे खूप चविष्ट असे लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. गिलक्याला थोडासा गोडवा असतो बघा, त्यामुळेच हे गोडसर तिखट असे छान चवीला लागतात. गिलके आतमधून मऊ पडतात आणि वरची जी पारी आहे बेसनाची ती छान कुरकुरीत बनते, त्यामुळेच कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट असे हे भजे लागतात.
गिलके न आवडणारे सुद्धा गिलकेचे भजे हे आवडीने खातात. लहान मुलं सुद्धा आवडीने हे भजे खातात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. हे गिलक्याचे भजे तुम्ही चमच्याने देखील टाकू शकतात. मला हाताने टाकायला आवडतं, कारण की हे काम पटापट होतं, त्यामुळेच मी हाताने हे भजे टाकत आहे. तुम्हाला तसं आवडत नसेल तुम्ही चमच्याचा वापर करू शकतात. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता की आपले इथे भजे मस्तपैकी तयार झालेले आहेत. अगदी 5 मिनिटात हे भजे बनवून तयार होतात. असे लालसर झाल्यानंतर तेलाच्या बाहेर हे काढायचे आहेत. तुम्ही वाटल्यास टिश्यू पेपरवरती हे काढू शकतात. ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या मिळतात त्याचा वापर तुम्ही नक्कीच केला पाहिजे. भाजी बनवून, नाहीतर भजे बनवून किंवा त्याच्या वड्या बनवून, अशा प्रकारे ह्या कुठल्या ना कुठल्या प्रकारे ह्या भाज्या आपल्या पोटामध्ये गेल्याच पाहिजे. म्हणून तुम्ही नक्की हे भजे ट्राय करा. फ्रेंड्स, भरलेल्या गिलक्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. ही भाजी मी कांदा लसणाशिवाय केलेली आहे. तुम्ही श्रावण स्पेशल भाजी बनवू शकतात किंवा ही भाजी तुम्ही गौरी गणपतीला सुद्धा नैवेद्याला करू शकतात. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. तुमच्या मित्रपरिवाराकडे आपला व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.